हिंगोली जिल्ह्यामध्ये तीन मोठे धरणं आहेत, सिद्धेश्वर, येलदरी आणि इसापूर. जवळपास 12,000 हेक्टरच्या वर जमीन जी आहे ही या प्रकल्पामध्ये संपादित झालेली आहे. जवळपास 11,500 कुटुंब याच्यामध्ये बाधित झालेले आहेत. त्यांच्या जमिनीचे जे मोबदला आहे तो अतिशय नगण्य त्यावेळी देण्यात आलेला आहे. त्यांच्या पुनर्वसनाच्या संदर्भात कोणतीही सकारात्मक भूमिका अद्यापर्यंत शासनाने घेतली नाही आहे. त्यांना शासकीय नोकऱ्यांमध्ये कोणतीही संधी मिळाली नाही. हे लोक आज अतिशय उपेक्षेचं जीवन जगत आहेत. आज त्यांच्या समोर उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यांचे जे घटनात्मक कायदेशीर अधिकार आहेत त्याच्यापासून हे वंचित आहेत. मागच्या एक वर्षापासून आम्ही हिंगोली प्रशासनाकडे केवळ माहिती मागतो आहे, परंतु या वर्षभरामध्ये आम्हाला त्यांनी अतिशय अपुरी माहिती दिली. दिलेली माहितीसुद्धा चुकीची आहे आणि इतक्या बेजबाबदारपणाने या जिल्ह्याचं, या व्यवस्थेचं प्रशासन काम करते आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आम्हाला या प्रशासनाविरुद्ध एक मोठा संघर्ष उभा करावा लागेल आणि येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये आम्ही या आंदोलनाची एक पार्श्वभूमी ठरवू आणि एक मोठं व्यापक या जिल्ह्यातल्या तिन्ही धरणग्रस्तांचं आम्ही या ठिकाणी हिंगोलीतील जिल्हा प्रशासनासमोर करू आणि त्यांचे जे अधिकार आहेत त्यांना मिळवून देऊ. याच्यासाठी आम्हाला ज्या काही संवैधानिक व्यवस्था आहेत या देशामध्ये, मग राज्याची विधानसभा असेल, देशाची लोकसभा असेल, मानवी हक्क आयोग असेल, मुख्यमंत्री असतील, राज्य सरकार असेल, ज्या ज्या काही व्यवस्था आहेत त्या सगळ्यांकडे जाऊ आणि त्याच्याही मध्ये जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला शेवटी न्यायालयामध्ये जावं लागेल आणि न्यायालयासोबत आम्ही व्यापक आंदोलनसुद्धा करू. परंतु या उपेक्षितांना सन्मानाने जीवन जगता यावं यासाठी आम्ही सगळे लोक त्यांच्या पाठीशी आहोत आणि सर्वतोपरी प्रयत्न आम्ही यांच्या न्यायिक हक्कासाठी करणार आहोत.
त्या दस्तावेज मी सरळ असं लिहिलं की आम्ही शाश्वत माहिती देऊ शकत नाही, संपूर्ण दस्तावेज जळालेले आहे. मग ही तुम्हाला माहिती आली कुठून?
ही माहिती आता त्यांनी दिली आहे. म्हणजे जी माहिती जी ज्या म्हणजे जे प्रकल्प जे त्यांचे जे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत पूर्ण प्रकल्पाचे, यांनी माहिती दिलेली आहे. आता हे त्यांनी ठरवावं की माहिती कशी दिलेली. त्यांनी जर दस्तावेज जळालेलेच आहेत तर मग त्यांनी माहिती देण्याचंच कारण नव्हतं. मग ती अपूर्ण माहिती त्यांनी कशाच्या आधारे दिली? आणि जे मी तुम्हाला दस्तावेज दिले आहेत त्याच्या आकड्यावरून तुम्हालाही हे कळेल की किती माहिती चुकीची आहे ते. म्हणजे ज्या गावात 500 एकर तुम्ही 500 हेक्टर जमीन संपादित केली म्हणता, त्या गावाला तुम्ही जिथे 200 हेक्टर जमीन संपादित झाली त्याच्यापेक्षा जास्त मोबदला तुम्ही 200 हेक्टरच्या गावाला दिला आहे. तर तुमचे जे आकडे आहेत ते आकडेच तुम्ही चुकीचे आहेत हे त्याच्यावरून स्पष्टपणे दिसते आहे. आणि म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली आहे की जी चुकीची माहिती बरोबर आहे की नाही चुकीची याची त्यांनी स्वतः शहानिशा करावी आणि चुकीची माहिती देणाऱ्या लोकांवरती त्यांनी स्वतः कारवाई करावं असं पत्र आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि पुन्हा आम्ही त्यांना भेटून हे पुन्हा फॅक्च्युअल सगळे फिगरसहित त्यांना आम्ही देऊ.
आता तुम्हाला या लोकांना न्याय मिळण्यासाठी आपलं आंदोलन कधी आहे आणि आंदोलन कसं राहील?
हे आम्ही येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये ठरवू. 6-7 तारखेपासून आम्ही एक तीव्र व्यापक असं आंदोलन आम्ही या जिल्हाधिकारी, जिल्हा व्यवस्थापन असेल किंवा हे जे इरिगेशन डिपार्टमेंट आहे या दोघांच्या विरुद्ध आम्ही येणाऱ्या 6-7 तारखेपासून आमचं याचं नियोजन करून एक आम्ही व्यापक आंदोलन करू.